मुख्यमंत्री eknath shinde हे कार्यक्रमासाठी साताऱ्यामध्ये पोहोचलेले आहेत, थेट जाऊया. तर साताऱ्यामधले आपण थेट दृश्य पाहतो ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रॅलीला आता सुरुवात झालेली आहे. आज वाघनखांचं प्रदर्शन आजपासून खरं तर प्रदर्शित होत आहे, सर्वसामान्यांना सुद्धा हे बघायला मिळणार आहे. तर त्या कार्यक्रमासंदर्भात मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, सुधीर मुनगंटीवार सुद्धा आपल्याला दृश्यांमध्ये बघायला मिळत आहेत. हे सगळे रॅलीच्या माध्यमातून प्रदर्शन स्थळाकडे आपल्याला जाताना दिसत आहेत. आज साताऱ्यामध्ये हे प्रदर्शन सुरू होत आहे. लंडनमधून ही waghnakha परवा दिवशी खरं तर भारतामध्ये आली आणि त्यानंतर थेट साताऱ्यामध्ये ही waghnakha पोहोचलेली आहेत. शिवकालीन waghnakha पाहण्यासाठी खरं तर मोठी उत्सुकता बघायला मिळते. तर चोख पोलीस बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, आपल्याला दृश्यांमध्ये बघायला मिळतात. eknath shinde दिसत आहेत, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, सुधीर मुनगंटीवार हे सगळे नेते मंडळी दाखल झालेले आहेत. साताऱ्यामध्ये रॅलीच्या माध्यमातून आता या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. कार्यक्रमस्थळी सुद्धा खरं तर मोठे आपल्याला कार्यक्रम बघायला मिळत आहेत. मर्दानी खेळ असतील तर अशा प्रकारे पाहुण्यांचं स्वागत सुद्धा केलं जात आहे. सातारकरांमध्ये खरं तर मोठा उत्साह यावेळेला बघायला मिळतोय. थोड्याच वेळापूर्वी आपण दृश्य पाहिली, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलेलं आहे आणि त्यानंतर या रॅलीला सुरुवात झालेली आहे. मर्दानी खेळ असतील, पोवाडे असे विविध कार्यक्रमांचं सुद्धा या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आजपासून या प्रदर्शनाला सुरुवात होते आणि शिवकालीन waghnakha ही आपल्या सगळ्यांना आता साताऱ्यामध्ये पाहता येणार आहेत. दृश्यांमध्ये आपल्याला शिवेंद्र राजे सुद्धा बघायला मिळत आहेत. थोड्याच वेळापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून या रॅलीला सुरुवात झाली आणि रॅलीमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आपल्याला बघायला मिळतात. तर दुसऱ्या दृश्यांमध्ये मर्दानी खेळ सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहेत. पोवाड्यांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. एकंदर आनंदाचं वातावरण साताऱ्यामध्ये बघायला मिळत आहे. waghnakha आल्यानंतर साताऱ्यामधली आपण ही दृश्य पाहतोय. इथून पुढच्या काळात सुद्धा अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या प्रदर्शनाची सुरुवात आजपासून साताऱ्यामध्ये होते. या प्रदर्शनाच्या उद्घाटनासाठी हे सगळे प्रमुख पाहुणे आपल्याला जमलेले बघायला मिळतात. तर दुसऱ्या दृश्यांमध्ये आपल्याला सध्या बघायला मिळते ज्या ठिकाणी ही waghnakha आहेत त्या ठिकाणची आपण ही दृश्य पाहतोय. सातारकरांमध्येच नाही तर अखंड भारतामध्ये या वाघनखांबद्दल कुतूहल आणि उत्सुकता बघायला मिळते. शिवकालीन ही waghnakha आहेत आणि अनेकांना ही waghnakha आपल्या डोळ्यांनी पाहायची आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलं आणि या रॅलीला सुरुवात झालेली दिसते. आपण रॅलीमध्ये पाहतोय मुख्यमंत्री eknath shinde आहेत, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, शिवेंद्र राजे भोसले आपल्याला बघायला मिळत आहेत.
तर मोठ्या जल्लोषात आणि उत्साहामध्ये या रॅलीचं स्वागत केलं जाते आणि कार्यक्रमस्थळी ही रॅली आता पोहोचलेली आपल्याला बघायला मिळते. गेल्या अनेक महिने खरं तर या कार्यक्रमाची जय्यत अशी तयारी सुरू होती, या प्रदर्शनाची तयारी सुरू होती आणि अखेर तो आज दिवस आला आणि या प्रदर्शनाचं आज उद्घाटन होतोय. सर्वसामान्यांना ही waghnakha बघता येणार आहे. लंडनच्या म्युझियममधून ही थेट waghnakha थेट भारतामध्ये आलेली आहेत आणि भारतात आल्यानंतर साताऱ्यामध्ये परवा दिवशी waghnakha दाखल झालेली आहे. रॅलीच्या माध्यमातून हे सगळे प्रमुख पाहुणे जे आहेत ते कार्यक्रमस्थळी पोहोचलेले आहेत. आपल्याला बघायला मिळते दृश्यांमध्ये मुख्यमंत्री eknath shinde आहेत, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा आपल्याला दृश्यांमध्ये बघायला मिळत आहेत. सातारकर मोठ्या उत्साहाने सगळे एकत्र आलेले आहेत. हातामध्ये भगवे झेंडे बघायला मिळत आहेत. सर्वसामान्यांची सुद्धा मोठी गर्दी या ठिकाणी बघायला मिळते. कोनशिलेचं अनावरण या ठिकाणी केलेलं आपल्याला दृश्यांमध्ये बघायला मिळतंय. साताऱ्यामधनं आपण थेट दृश्य पाहतोय. छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय याचं या कोनशिलेचं अनावरण मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते आता करण्यात आलेलं आहे. ढोलताशांच्या गजरामध्ये या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय जे आहे त्याच्या कोनशिलेचं अनावरण आता मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते पार पडलेलं आहे.